नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण रेल्वे भरती म्हणजेच आर आर बी दोन हजार पंचवीस आत्तापर्यंत पेपरला विचारलेले प्रश्न आजच्या या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, पुरस्कार म्हणजे अवॉर्ड दोन हजार पंचवीस यावर्षी मिळालेले पुरस्कार यावरती परीक्षेला प्रश्न आले होते. त्या प्रश्नाचं आपण या ठिकाणी सखोल विश्लेषणासह सोबतच मित्रांनो जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण या ठिकाणी विश्लेषणामध्ये घेतलेले आहेत. करंट अफेअर्स आणि gk यावरती जास्तीत जास्त प्रश्न परीक्षेला येत आहेत. तर मित्रांनो, आजचा हा जो सेशन आहे हा सेशन आपल्याला आर आर बी ग्रुप डीसाठीच नव्हे तर मित्रांनो R R B N T P सीसाठी महत्त्वाचा आहे. सोबतच मित्रांनो तलाठी भरतीची तयारी करत असाल त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तर तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा सेशन असणार आहे, कारण आपण पुरस्कार दोन हजार पंचवीस या वर्षी मिळालेले यावरती महत्त्वाचा एक स्पेशल व्हिडिओज आपण या ठिकाणी बनवत आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण दररोज तुम्हाला स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड या ठिकाणी व्हिडिओज बघायला मिळणार आहेत. मित्रांनो, पुरस्कार सन्मान दोन हजार पंचवीस यामध्ये मिळालेले जेवढे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत तेच प्रश्न आपण या ठिकाणी सखोल विश्लेषणासह या ठिकाणी घेतलेले आहेत. सर्व स्पर्धा परीक्षेसाठी आजचा हा सेशन महत्त्वाचा असणार आहे, त्यासाठी आपल्याला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. तर बघा, पहिलाच प्रश्न आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवरती दिसतोय. मित्रांनो, प्रश्न असा आहे की मिस युनिव्हर्स दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकला? तर मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय सी, फतिमा बॉश हे मेक्सिको. ओके, आता यावरचे महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणात क्लिअर करूया. बघा काय दिलेलं आहे स्पष्टीकरणामध्ये, तर या ठिकाणी मेक्सिकोची फत-, फातिमा बॉश हिने चौऱ्याहत्तरवा मिस युनिव्हर्स दोन हजार पंचवीसचा किताब जिंकला आहे, जो नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये थायलंड या ठिकाणी पार पडला. मित्रांनो, फातिमा बॉश ही मिस युनिव्हर्सचा खिताब जिंकणारी मेक्सिकोची चौथी महिला ठरली आहेत. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं आपल्याला. पुढे बघा, आणखी आपल्याला मुख्य मुद्दे या ठिकाणी बघायचं आहे. तर काय दिलेलं आहे बघू शकता तुम्ही की मुख्य मुद्देमध्ये या ठिकाणी विजेती ही कोण, अ, ठरलेली आहे, तर Fatima Bosch Mexico. Okay, Mexico या देशाची ही, अ, मिस युनिव्हर्स आहे मित्रांनो. तर पहिली उपविजेती जर आपल्याला विचारलं तर लक्षात ठेवा प्रवीणा सिंह थायलंड या देशाची आहे. त्याच्यानंतर दुसरी उपविजेती जर विचारलं मित्रांनो परीक्षेला प्रश्न तर लक्षात ठेवायचं आहे स्टेफनी आबासाली हे व्हेनेझुएला या देशाची आहे. आता मित्रांनो महत्त्वाचे पॉईंट आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. ही जी स्पर्धा आहे ही स्पर्धा चौऱ्याहत्तरवी मिस युनिव्हर्स दोन हजार पंचवीसची स्पर्धा आहे आणि ठिकाण लक्षात ठेवा थायलंड या ठिकाणी ही स्पर्धा मिस युनिव्हर्स दोन हजार पंचवीसची पार पडली आहेत. आता विशेष म्हणजे काय आहे तर ब-, बघू शकता की मानसिक दिव्यांगत्वावर मात करून तिने हा खिताब जिंकला आहे आणि ती स्थलांतरितासाठी काम करते मित्रांनो. ओके, भारताची कामगिरी जर बघितली याच्यामध्ये तर भारताची मनिका विश्वकर्मा टॉप बारामध्ये पोहोचू शकले नाहीत, पण टॉप तीसमध्ये तिने स्थान मिळवले आहेत. ओके, महत्त्वाचे प्रश्न आहे. आता याच्यानंतर पुढचा प्रश्न बघायचा आपल्याला. बघा काय दिलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. प्रश्न असा आहे मित्रांनो की दोन हजार चोवीसचा इंदिरा गांधी शांतता निशस्त्रीकरण आणि विकास पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? मित्रांनो लक्षात ठेवा, इंदिरा गांधी पीस प्राइज हे कोणाला प्रदान करण्यात आला? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी मध्ये मिशेल बॅचेलेट हिला इंदिरा गांधी पीस प्राइज हा प्रदान करण्यात आला मित्रांनो दोन हजार चोवीसचा. आता यावरचे महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणात बघूया. बघा काय दिलेलं आहे, तर या ठिकाणी दिलेलं आहे की चिलीच्या माजी राष्ट्रपती आणि मानवाधिकार कार्यकर्ता मिचेल बॅचलेट यांना शांतता, निशस्त्रीकरण आणि विकासासाठी दोन हजार चोवीसचा इंदिरा गांधी पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे, जो मानवाधिकार, लैंगिक समानता आणि लोकशाहीसाठी केलेल्या कामासाठी त्यांना हा देण्यात आला आहे. हा पुरस्कार त्यांना नवी दिल्लीमध्ये सोनिया गांधी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला आणि त्यांच्या कार्याची प्रशंसा करण्यात आली. मित्रांनो हा जो पुरस्कार आहे कुठे देण्यात आला तर नवी दिल्लीमध्ये, कोणाच्या हस्ते तर सोनिया गांधी यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करण्यात आला. महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. यानंतर आपल्याला मुख्य मुद्दे बघायचे आहे, तर या पुरस्कारावरचे मु-, मुख्य मुद्दे आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. तर काय आहे बघू शकता की पुरस्कार हा जो आहे मित्रांनो इंदिरा गांधी शांतता, निशस्त्रीकरण आणि विकास पुरस्कार दोन हजार चोवीसचा पुरस्कार्थी ठरलेला आहे की मिशेल बॅचेलेट चिलीचे हे माजी राष्ट्रपती होत्या. पुरस्काराचे कारण काय आहे मित्रांनो तर मानवाधिकार, लैंगिक समानता आणि लोकशाहीसाठी दिलेल्या योगदानाबद्दल हा पुरस्कार मिळाला. आणि प्रदान करणारे कोण तर लक्षात ठेवा सोनिया गांधी यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. स्थान पण लक्षात ठेवायचं आहे, कुठे प्रदान करण्यात आलं तर नवी दिल्ली येथील जवाहर भ-, भवनामध्ये हा पुरस्कार देण्यात आला मित्रांनो. ठीक आहे, घोषणा कधी झाली तर इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्टच्या निर्णायक मंडळाने ही घोषणा केली, ज्याचे अध्यक्ष होते मित्रांनो शिवशंकर मेनन. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं, यावरती परीक्षेला प्रश्न विचारले जाऊ शकतात. याच्यानंतर अतिशय महत्त्वाचा पॉईंट म्हणजेच काय तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस इंटरनॅशनल बुकर प्राइज चे विजेते आणि साहित्य आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. तर लेखिका आहे मित्रांनो बानू मुश्ताक, हिला, अ, हा पुरस्कार मिळालेला आहे, ते भारतचे आहे. अनुवादक काय आहे तर मित्रांनो दीपा भास्ती हे अनुवादक आहे. आणि पुस्तकाचे नाव लक्षात ठेवा, हार्ड लॅम्प या पुस्तकाबद्दल आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस मिळालेला आहे मित्रांनो. याच्यामधले मूळ भाषा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे कन्नड आणि मूळ शीर्षक आहे मित्रांनो हृदय दीपा. ठीक आहे, साहित्याचा प्रकार आहे लघुकथा संग्रह. ठीक आहे, या साहित्याचा प्रकार आहे लघुकथा संग्रह, लक्षात ठेवायचा आहे. हा जो फोटो दिसत आहे तुम्हाला हे बानू मुश्ताकचा फोटो आहे. ठीक आहे, आता यावरचे आणखी महत्त्वाचे पॉईंट आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचे मुद्दे विश्लेषणासह बघायचं आहेत. तर काय दिलेलं आहे बघा, ऐतिहासिक विजय हा जो आहे मित्रांनो आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार जिंकणारी ही पहिलीच कन्नड कृती ठरली आहे. म्हणजे या ठिकाणी हा जो आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार आहे ह्या जिंकणारी पहिलीच कन्नड महिला ही ठरलेली आहे. ओके, आता पहिलीच कन्नड कृती ठरलेली आहेत. ओके, लक्षात ठेवा. याच्यानंतर लघुकथा संग्रह हा जो आहे हा पुरस्कार मिळवणारा पहिलाच लघुकथा संग्रह आहे. ठीक आहे, साधारणपणे हा जो पुरस्कार आहे हा कादंबरीला पुरस्कार मिळत असतो. तर या ठिकाणी पुस्तकाचा विषय पण लक्षात ठेवायचा आहे. हार्ट लॅम्प यामध्ये एकूण बारा लघुकथा आहे. या कथा दक्षिण भारतातील मुस्लिम समुदायातील महिलांचे दैनंदिन जीवन आणि त्यांचे संघर्ष आणि त्यांची लवचिकता याचे चित्रण केलेले आहे या पुस्तकामध्ये. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचे प्रश्न आहे. याच्यानंतर पुढचं आपल्याला महत्त्वाचे पॉईंट बघायचं आहे. बघा काय दिलेलं आहे, तर या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे मित्रांनो की दुसरी भारतीय जर विचारलं तर गीतांजली श्री हे टोम ऑफ सॅड दोन हजार बावीससाठी त्यांच्यानंतर हा पुरस्कार जिंकणाऱ्या बानू मुश्ताक ह्या दुसऱ्या भारतीय लेखिका ठरल्या आहेत. ओके, दोन हजार बावीसला पुरस्कार मिळाला होता, त्याच्यानंतर बानू मुश्ताक ह्या दुसऱ्या भारतीय लेखिका ठरल्या आहेत. आता याच्यामध्ये आणखी महत्त्वाचे पॉईंट काय आहे तर बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस. ओके, आता आपल्याला यामध्ये लक्षात काय ठेवायचं आहे तर बुकर पुरस्कार आणि आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार हे दोन्ही वेगळे पुरस्कार आहेत. ओके, बुकर पुरस्कार, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार हे दोन्ही वेगवेगळे पुरस्कार आहेत. तर बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीसचे विजेता कोण आहेत तर मग मित्रांनो लक्षात ठेवा डेव्हिड रसाले हे या ठिकाणी दोन हजार पंचवीसचा बुकर पुरस्कार विजेते आहेत. मग कोणत्या कादंबरीबद्दल मिळालेला आहे तर फ्लेश हा कादंबरीबद्दल त्यांना बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस मिळालेला आहे. विशेष म्हणजे मित्रांनो ते हंगेरियन ब्रिटिश लेखक आहेत. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे. याच्यानंतर आपल्याला पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा काय दिलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे मित्रांनो की प्रसिद्ध लेखक सलमान रुश्दी यांना अनेक अलीकडेच कोणत्या प्रतिष्ठित पुरस्काराने लाईफ टाईम अचिव्हमेंट सन्मानित करण्यात आले आहेत? काय असेल मग या प्रश्नाचं अचूक उत्तर तर पर्याय डी मध्ये पाहायला मिळतो डेटन शांतता पुरस्कार. ओके, आता यावरचे महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणात क्लिअर करूया. बघा काय दिलेलं आहे, महत्त्वाचं पॉईंट आहे. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, प्रसिद्ध लेखक सलमान रुश्दी यांना अलीकडेच नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अमेरिकन डेटन येथे डेटन लिटरे लिटरेरी पीस प्राइज अंतर्गत लाईफ टाईम अचिव्हमेंट म्हणजे जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे, जो शांतता, मानवी मूल्ये आणि मुक्त अभिव्यक्तीला प्रोत्साहन देणाऱ्या लेखकाला दिला जातो. हा सन्मान त्यांना न्यूयॉर्कमधील चाकू हल्ल्यानंतर पहिल्यांदाच सार्वजनिक सार्वजनिकपणे मिळाला असून या पुरस्काराद्वारे त्यांना त्याच्या साहित्यातील योगदानाबद्दल गौरवण्यात आले आहेत. बघा किती महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, आणि महत्त्वाचे पॉईंट आपल्याला या ठिकाणी आता पुढे मुख्य मुद्द्यामध्ये बघायचं आहे. बघा, पुरस्काराचे नाव हे डेटन लिटररी पीस प्राइज म्हणजे लाईफ टाईम अचिव्हमेंट आहे. सन्मानित व्यक्ती कोण आहे मित्रांनो, तर सलमान रुश्दी आहे. ठिकाण लक्षात ठेवा ओहायो, अमेरिका या ठिकाणी. पुरस्काराचे स्वरूप होतं मित्रांनो की हा पुरस्कार शांतता, मानवी मूल्ये आणि संवादाला प्रोत्साहन देणाऱ्या लेखकांना हा पुरस्कार दिला जातो. मग विशेष या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की न्यूयॉर्कमधील हल्ल्यानंतर रश रुश्दी यांना मिळालेला हा पहिलाच मोठा सन्मान आहे. ठीक आहे, मुख्य मुद्दे हे महत्त्वाचे मुद्दे आहे, यावरती परीक्षेला प्रश्न येऊ शकतात. याच्यानंतर आपल्याला पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे. पुढचा प्रश्न बघू शकता, मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार पंचवीस मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार पंचवीस या स्पर्धेचा मुकुट कोणी पटकावला? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे? पर्याय सी मनिका विश्वकर्मा हे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला या ठिकाणी क्लिअर करायचं आहे. बघा काय दिलेलं आहे की मनिका विश्वकर्मा ही राजस्थानची एक मॉडेल आहे, जिने अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जयपूरमध्ये मिस युनिव्हर्स इंडियाचा खिताब जिंकला आहे आणि थायलंडमध्ये झालेल्या मिस युनिव्हर्स दोन हजार पंचवीस स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व केले, जिथे ती टॉप स्पर्धकांमध्ये होती पण जागतिक विजेती ठरली नाहीत, तरीही तिने भारतीय सौंदर्य स्पर्धेच्या इतिहासात एक महत्त्वाचे स्थान निर्माण केले आहेत. ठीक आहे, आता यावरचे महत्त्वाचे मुद्दे आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. तर बघा मित्रांनो काय दिलेलं आहे की हा जो किताब आहे हा मिस युनिव्हर्स दोन हजार पंचवीसचा खिताब जयपूर दोन हजार जयपूर म्हणजे राजस्थान या ठिकाणी पार पडला. ही स्पर्धा मित्रांनो अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जयपूरमध्ये फिनाले येथे झाला, जिथे तिने विजेतेपदक पटकावले. म्हणजे फायनल या ठिकाणी झालं होतं जयपूरमध्ये. ओके, आता स्प जागतिक जी स्पर्धा आहे मित्रांनो ही एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी थायलंडमध्ये झालेल्या मिस युनिव्हर्स दोन हजार पंचवीसमध्ये तिने भारताचे प्रतिनिधित्व केले होते. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यानंतर आपल्याला पुढचा प्रश्न बघायचा आहे. बघा काय दिलेला आहे, तर या ठिकाणी बहात्तरवा मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीस या जागतिक सौंदर्य स्पर्धेचा खिताब कोणी जिंकला? तर मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय बी ओपल सुचाता चुआंगरश्री. ओके, आता यावरचे महत्त्वाचे पॉईंट आपल्याला स्पष्टीकरणात बघायचं आहे. बघा या ठिकाणी स्पष्टीकरणात दिलेलं आहे की मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीसचा खिताब थायलंडची ओपल सुचाता चुआंगरश्री हिने जिंकला आहे. ही जी स्पर्धा जिंकणारी आहे मित्रांनो, ही पहिली थाई महिला ठरली आहे. ओके, तिने ही स्पर्धा भारतात म्हणजे हैदराबादमध्ये झालेल्या बहा बहात्तरव्या ग्रँड फिनाले मध्ये जिंकली, जिथे तिने इथिओपिया आणि पोलंडच्या स्पर्धकांना हरवले आणि तिला मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीस क्रिस्टिना पिझकोवा यांनी ताज घातला. मित्रांनो, कोणी ताज घातला हा प्रश्न जर परीक्षेला विचारला तर लक्षात ठेवा की क्रिस्टिना पिझकोवा यांनी त्याला ताज घातला. तर ओपल तिच्या ओपल फॉर हर या सामाजिक कार्यासाठी ओळखली जाते, ज्यातून ती महिलांच्या आरोग्य, विशेषतः स्तनांच्या आरोग्याबद्दल जागरूकता निर्माण करते. बघा किती महत्त्वाचे पॉईंट आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. आता यावरचे मुख्य मुद्दे आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. बघा मित्रांनो, काय दिलेलं आहे की नाव काय आहे तिचा, तर ओपल सुचाता चुआंगश्री हे नाव आहे. देश आहे मित्रांनो थायलंड. ठीक आहे, जिंकलेले वर्ष आहे मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीस ही बहात्तरवी आवृत्ती होती. स्पर्धेचं ठिकाण लक्षात ठेवा, हैदराबाद, भारत या ठिकाणी एक्झिबिशन सेंटर आहे, ते लक्षात ठेवा. महत्त्व आहे थायलंडची ही पहिलीच मिस वर्ल्ड विजेती आहेत. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट लक्षात ठेवा. याच्यानंतर आपल्याला पुढचा प्रश्न बघायचा आहे. बघा प्रश्न काय दिलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. एकोणसाठव्या ज्ञानपीठ पुरस्काराने खालीलपैकी कोणाला सन्मानित करण्यात आले? तर या प्रश्नाचं उत्तर लक्षात ठेवा, विनोद कुमार शुक्ल यांना एकोणसाठव्या ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आता यावरचे महत्त्वाचे पॉईंट आपल्याला स्पष्टीकरणात बघायचं आहे. बघा काय दिलेलं आहे की विनोद कुमार शुक्ल यांना दोन हजार चोवीस या वर्षासाठी एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर झाला आहे, जो भारतातील सर्वोच्च साहित्यिक सन्मान आहे. लक्षात ठेवा, भारतातील सर्वोच्च साहित्यिक पुरस्कार जर विचारलं तर ज्ञानपीठ पुरस्कार हे आन्सर द्यायचं आहे. ते छत्तीसगडमधील पहिले आणि हिंदी भाषेतील बारावे लेखक आहेत ज्यांना हा पुरस्कार मिळाला आहे. त्यांच्या भाषिक सर्जनशीलतेला आणि अद्वितीय लेखनशैलीसाठी त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. ठीक आहे, आता यावरचे महत्त्वाचे मुद्दे आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. तर बघा, हा पुरस्कार एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार दोन हजार चोवीसचा आहे. याचे विजेते मित्रांनो हिंदी साहित्यिक विनोद कुमार शुक्ल आहे. खासियत काय आहे तर छत्तीसगडमधील पहिले आणि हिंदीतील बारावे ज्ञानपीठ विजेते हे ठरले आहेत. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. अशाच पद्धतीने दररोज जर तुम्हाला सखोल विश्लेषणासह शिकायचं असेल तर मित्रांनो आपल्या या Ignite Career Point या यूट्यूब चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच मित्रांनो बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. ठीक आहे, दररोज आपल्या या चॅनलवरती आपल्याला फ्री क्लास सखोल विश्लेषणासह, जे की आपण आजचा हा सेशन बघत आहात की किती महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी घेत आहोत, असेच प्रश्न तुम्हाला दररोज आपल्या या चॅनलवरती पाहायला मिळतील मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आपल्या या Ignite Career Point या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. दररोज तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट या ठिकाणी अंकगणित, बुद्धिमत्ता आणि जी के जी एस सोबतच मित्रांनो मराठी व्याकरणाची सखोल विश्लेषणासह तयारी करता येणार आहे. ठीक आहे, आपण आपल्या या चॅनलवरती दररोज दुपारी तीन वाजता व्हिडिओज अपलोड करत असतो. सोबतच मित्रांनो आपल्या या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायचं आहे, त्यामध्ये आपण क्लासेसची पी डी एफ आपण या टेलिग्राम चॅनलवरती टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, तर आपल्या या चॅनलसोबत जुळून राहा आणि दररोज सखोल विश्लेषणासह या ठिकाणी स्पर्धा परीक्षेशी महत्त्वाचे व्हिडिओज आपण या ठिकाणी अपलोड करत असतो मित्रांनो. ठीक आहे, तर पुढे आपल्याला बघायचं आहे काय प्रश्न विचारलेला आहे आणि महत्त्वाचेच प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. प्रश्न असा आहे मित्रांनो, पी एन अनुवाद पुरस्कार दोन हजार पंचवीस या प्रतिष्ठेच्या पुरस्काराने खालीलपैकी कोणत्या लेखिकेला सन्मानित करण्यात आले आहेत? तर मित्रांनो या प्रश्नाचा अचूक उत्तर असणार आहे पर्याय बी, गीतांजली श्री. ओके, आता यावरचे महत्त्वाचे पॉईंट आपल्याला स्पष्टीकरणात बघायचं आहे. बघा काय दिलेलं आहे, तर गीतांजली श्री यांना त्यांच्या हिंदी पुस्तकेच्या इंग्रजी अनुवादासाठी अनुवाद पुरस्कार दोन हजार पंचवीस मिळाला आहे. हे पुस्तक वन्स एलिफंट लिव्ह here म्हणजे वन्स एलिफंट लिव्ह here या अनुवाद डे डेझी रॉ रॉकवेल यांनी केला आहे. हा पुरस्कार त्यांना इंग्लिश पेन या संस्थेने जागतिक साहित्याला प्रोत्साहन देण्यासाठी दिला आहे, ज्यामुळे भारतीय साहित्याला एक आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळत आहेत. ठीक आहे, आता यावरचे महत्त्वाचे मुख्य मुद्दे आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. तर बघा काय दिलेलं आहे की पुरस्कार हा जो आहे पी एन अनुवाद पुरस्कार दोन हजार पंचवीसचा आहे. लेखिका कोणाला मिळाला तर मित्रांनो लक्षात ठेवा गीतांजली श्री यांना मिळाला. पुस्तकाचे नाव लक्षात ठेवा, हिंदीमध्ये जर विचारलं तर वन्स एलिफंट लिव्ह here हे लक्षात ठेवा. अनुवाद इंग्रजीमध्ये जर विचारलं की इंग्रजीमध्ये अनुवाद जर विचारलं तर मित्रांनो डेझी रॉकवेल. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यानंतर आपल्याला पुढचा प्रश्न बघायचा आहे. काय दिलेला आहे बघा, I am P प्रश्न आहे. त्रेचाळीसवा लोकमान्य टिळक पुरस्कार खालीलपैकी कोणाला प्रदान करण्यात आला? तर मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, नितीन गडकरी. ठीक आहे, आता यावरची आपल्याला महत्त्वाचे पॉईंट या ठिकाणी स्पष्टीकरणात क्लिअर करायचं आहे. बघा मित्रांनो काय दिलेलं आहे, त्रेचाळीसवा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस मध्ये केंद्रीय रस्ते वाहतूक आणि मार्ग मंत्री नितीन गडकरी यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. ठीक आहे, आता याच्यानंतर आपल्याला महत्त्वाचे मुद्दे आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. तर काय दिलेलं आहे बघा, पुरस्काराचे स्वरूप असा होता मित्रांनो की हा पुरस्कार लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्टतर्फे दरवर्षी एक ऑगस्ट रोजी लोकमान्य टिळकांच्या पुण्यतिथीनिमित्त हा पुरस्कार दिला जातो. याचा इतिहास जर बघितला तर यापूर्वी हा पुरस्कार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दोन हजार तेवीसला, डॉक्टर सायरस पुनरवाला यांना दोन हजार एकवीसला मिळाला. मनमोहन सिंग आणि अटल बिहारी वाजपेयी यासारख्या दिग्गज व्यक्तींना देखील हा देण्यात आलेला आहे पुरस्कार. ओके, महत्त्वाचे मुद्दे आहे लक्षात ठेवायचं मित्रांनो. ह्याच्यानंतर आपल्याला पुढचा प्रश्न बघायचा आहे. काय दिलेला आहे बघा की चित्रपट क्षेत्रातील योगदानाबद्दल नुकताच मल्याळम सुपरस्टार मोहनलाल यांना खालीलपैकी कोणता पुरस्कार जाहीर झाला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असेल मित्रांनो पर्याय सी, दादासाहेब फाळके पुरस्कार. ठीक आहे, आता यावरचे महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणात बघूया. बघा काय दिलेलं आहे, तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही मल्याळम चित्रपटसृष्टीतील दिग्गज अभिनेते मोहनलाल यांना दोन हजार तेवीस या वर्षासाठीचा प्रतिष्ठेचा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झाला आहे, जो त्यांना तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकाहत्तरव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात राष्ट्रपतीच्या हस्ते प्रदान करण्यात आला.
ठीक आहे, आता यावरचे मुख्य मुद्दे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. तर बघा मित्रांनो, काय दिलेलं आहे की पुरस्कार हा जो आहे हा पुरस्कार दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार तेवीस साठीचा पुरस्कार्थी कोण ठरला तर मोहनलाल मल्याळम अभिनेते आहे आणि दिग्दर्शक निर्माते सुद्धा आहे. आता हा जो सन्मान आहे भारतीय चित्रपटसृष्टीतील सर्वोच्च पुरस्कार आहे, जो चित्रपट क्षेत्रातील अमूल्य योगदानासाठी हा पुरस्कार दिला जातो. मग हा जो पुरस्कार आहे हा याचा सोहळा एकाहत्तरव्या राष्ट्रीय पुर-, चित्रपट पुरस्कारांमध्ये नवी दिल्ली येथे प्रदान करण्यात आला. लक्षात ठेवा कुठे, तर नवी दिल्ली येथे हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यानंतर आपल्याला पुढचा प्रश्न बघायचा आहे. बघा काय दिलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न असणार आहे मित्रांनो. चित्रपट संगीतातील उल्लेखनीय योगदानाबद्दल नुकताच राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार खालीलपैकी कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, पर्याय बी सोनू निगम. ओके, आता यावरचे महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणात बघूया. बघा या ठिकाणी काय दिलेलं आहे की प्रसिद्ध गायक सोनू निगम यांना मध्य प्रदेश सरकारतर्फे दोन हजार पंचवीसचा राष्ट्रीय लता मंगेश लता मंगेशकर पुरस्कार जाहीर झाला आहे, जो सुगम संगीतातील योगदानासाठी दिला जातो. हा पुरस्कार त्यांना इंदोरमध्ये एका भव्य समारंभात मुख्य मुख्यमंत्री मोहन यादव यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन प्रदान करण्यात आला. ओके, आता यावरचे मुख्य मुद्दे आपल्याला लक्षात ठेवायचे आहे मित्रांनो. तर बघा काय दिलेलं आहे की हा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार पंचवीस साठीचा याचे विजेते आहे सोनू निगम. देणारी संस्था आहे मित्रांनो मध्य प्रदेश सरकार. ठिकाण तर लक्षात ठेवायचं इंदोर येथील लता मंगेशकर सभागृह या ठिकाणी देण्यात आलं. पुरस्काराचे स्वरूप लक्षात ठेवा, सुगम संगीतातील उत्कृष्टतेसाठी आणि समारंभामध्ये होते मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांना यांनी याचा सन्मान सन्मान केला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. आता याबद्दल जर अधिक माहिती आपल्याला बघायची झाली तर मित्रांनो हा जो पुरस्कार आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून सुरू झाला असून यात कलात्मक उत-, उत्कृष्टतेला प्रोत्साहन दिले जाते मित्रांनो. ठीक आहे, मागील वर्षी दोन हजार तेवीस हा पुरस्कार के एस चित्रा यांना मिळाला होता. बघा महत्त्वाचा पॉईंट आहे, यावरती परीक्षेला येऊ शकतात मित्रांनो प्रश्न. ठीक आहे, याच्यानंतर आपल्याला पुढचा प्रश्न बघायचा आहे. काय दिलेला आहे बघा, नुकताच जाहीर झालेल्या शास्त्र सामंजस्य पुरस्कार दोन हजार पंचवीस खालीलपैकी कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ए डॉक्टर अलेक्झांडर स्मिथ यांना शास्त्र सामंजस्य पुरस्कार दोन हजार पंचवीसचा प्रदान करण्यात आला. आता यावरचे महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी स्पष्टीकरणात बघूया. बघा काय दिलेलं आहे, तर शास्त्र रामानुजन पुरस्कार दोन हजार पंचवीस हा गणित क्षेत्रातील योगदानासाठी डॉक्टर अलेक्झांडर स्मिथ यांना त्यांच्या संख्या सिद्धांतातील म्हणजे नंबर थेरी महत्त्वपूर्ण कार्यासाठी जाहीर झाला आहे, जो रामानुज यांच्या विचारांनी प्रेरित आहेत आणि बत्तीस वर्षाखालील गणितज्ञांना हा पुरस्कार दिला जातो, ज्यात डॉक्टर स्मिथ यांना नॉर्थ वेस्टर्न युनिव्हर्सिटीमध्ये सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यभार स्वीकारला आहे. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे. आता यानंतर आपल्याला पुरस्काराबद्दल अधिक माहिती या ठिकाणी बघायची आहे. तर बघा मित्रांनो, काय दिलेलं आहे पुरस्काराबद्दल अधिक माहिती. तर विजेते कोण आहे मित्रांनो? डॉक्टर अलेक्झांडर स्मिथ. पुस-, पुरस्काराचे नाव आहे शास्त्र रामानुजन पुरस्कार. वर्ष मित्रांनो दोन हजार पंचवीसचा. क्षेत्र गणित या विषयाबद्दल, विशेष संख्या निर्मिती सिद्धांताबद्दल, विशेष संख्या सिद्धांताबद्दल. संस्था आहे मित्रांनो शास्त्र.
ठीक आहे मित्रांनो, अशाच पद्धतीने दररोज शिकण्यासाठी आपल्या चॅनल Ignite Career Point या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि दररोज स्पष्टीकरणासह शिकत राहा. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. Thank you so much.